नमस्कार मित्रांनो, Coding Kattaच्या AI सिरीजमध्ये मी सुनील निकम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, जसं AI आलं आणि त्याचा आता सगळ्या ठिकाणी उपयोग व्हायला लागला, त्याचा सगळ्यात मोठा उपयोग जो आता होताना दिसतोय तो म्हणजे बिझनेस ऑटोमेशन्समध्ये. आपला जो व्यवसाय आहे त्याच्यातल्या बऱ्याचशा रोजच्या ऍक्टिव्हिटीज बरेच लोक आता ऑटोमेट करायला लागले, म्हणजे ऑटोमॅटिक करून घ्यायला लागले. जसं की तुम्हाला व्हॉट्सअपवर कोणी मेसेज केला त्याला ऑटोमॅटिक तुम्हाला रिप्लाय करायचा आहे, किंवा तुम्हाला कोणी ईमेल केला त्याला रिस्पॉन्स करायचा आहे. म्हणजे आता तुम्हाला कोणी ईमेल केला आणि त्याला रिप्लाय करायचा आहे तो तुम्ही मॅन्युअली करतात. मग तुम्हाला जेव्हा केव्हा वेळ मिळतो तेव्हा तुम्ही तुमचं ईमेल बॉक्स उघडतात, त्याच्यात तुम्हाला इनबॉक्समध्ये आलेले ईमेल दिसतात. बऱ्याच वेळेला तर असं होतं खूप सारे ईमेल येऊन गेले आणि 2-3 दिवसापासून आपल्याला वेळच मिळाला नाही आणि मग त्या लोकांना आपल्याला रिप्लाय करायचा राहूनच गेला. पण या केसमध्ये काय होतं बघा, तुमचा जो क्लायंट आहे ज्याने तुम्हाला ईमेल केलेला आहे तो मात्र वाट बघत असतो तुमच्या रिप्लायची, आणि तुमचा कुठला एक सिंगल रिप्लाय देखील त्याला गेला नाही तर मग कदाचित तो क्लायंट तुमच्या हातातून जाऊ शकतो. म्हणजे आपल्या बिझनेसमध्ये आपण आलेले ईमेल जे आहेत त्यांना रिप्लाय करणं हे खूप गरजेचं असतं. मग अशा केसमध्ये मोठे बिझनेसमॅन काय करतात, त्यांचा एक असिस्टंट असतो आणि तो एंगेज असतो, मग आलेल्या ईमेल्सला तो रिप्लाय करत असतो, हे काम तो करतो. पण मग आता हे काम जर AI कडून आपल्याला करून घेता आलं तर मग आपलं बरंचसं काम या ठिकाणी खूप सोपं होणार आहे. आणि आजच्या सिनॅरिओमध्ये आपण हे बघणार आहोत की एक Auto Email Responder आपण क्रिएट करतो आहोत. आपल्याला कोणी ईमेल केला तर त्याला आपला ईमेल बॉक्स जो आहे तो ऑटोमॅटिक रिप्लाय करेल. म्हणजे आपल्याला मॅन्युअली रिप्लाय करायचा नाहीये, आपला रिप्लाय आपोआप गेला पाहिजे. म्हणजे काय होईल की क्लायंटला जर इमिजिएट रिप्लाय मिळाला तर तो क्लायंट जो आहे तो एंगेज राहील आणि आपल्याला त्याच्याशी मग डील करता येऊ शकते. म्हणजे क्लायंटला इमिजिएट रिस्पॉन्स हा खूप मॅटर करतो आणि ते काम आपण आता AIच्या मदतीने करून घेतो आहोत. अतिशय सिंपल आणि सोबर अशी ही सिस्टीम आहे. याच्यामध्ये आपल्याला आपलं Gmail account use करायचं आहे आणि एक सोपा असा प्लॅटफॉर्म आपण सध्या वापरतोय, त्याचं नाव आहे Make.com. Make.com वर आपल्याला हे ऑटोमेशन कसं करता येईल ते आपल्याला बघायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही याला लाईक करा. मी तुमच्या लाईकसाठी आणि तुमच्या कमेंटसाठी तुम्हाला रिक्वेस्ट करत असतो, कारण तुमची कमेंट जी आहे ती माझ्यासाठी एक मोटिवेशन असतं आणि आम्हालाही कळतं की आपण जे करतो आहोत ते लोकांना आवडतंय का, कुठपर्यंत याचा उपयोग होणार आहे सगळ्यांना. मग तुमचा रिप्लाय हा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे मी अपेक्षा करतो की या व्हिडिओला तुम्हाला आवडली असेल तरच लाईक करा आणि दुसरी गोष्ट तुम्ही कमेंट करायला विसरू नका. ठीक आहे, आपण आता AI series जी सुरू केलेली आहे याच्यामध्ये वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स आपण शिकणार आहोत. जसं आता सध्या Make.com आहे, त्याच्यानंतर आपण Zapier बघणार आहोत, n8n platform आपण बघणार आहोत. याचा फायदा कोणाला होणार आहे? पहिला तर बिझनेसमॅन जे आहेत त्यांना त्यांच्या बिझनेसमधल्या डेली ऍक्टिव्हिटी ते ऑटोमेट करू शकतात. जे कोणी तरुण मंडळी आहे ज्यांना काही काम नाही आहे किंवा ज्यांना थोडक्यात आपण असं म्हणू की जॉबची गरज आहे किंवा दोन पैसे कमवायची त्यांना आवश्यकता वाटते, अशा लोकांनी फ्रीलान्सिंग करून स्वतःची AI service ते सुरू करू शकतात आणि त्याच्यातून दोन पैसे त्यांना मिळू शकतात. तुमच्या परिसरामध्ये, तुमच्या शहरामध्ये खूप सारे लोक आहेत ज्यांना आता हे अशी सर्व्हिस हवी आहे. आपल्या या सिरीजच्या माध्यमातून मंडळी तुम्हाला खूप मोठा फायदा होणार आहे की तुम्ही हे घरी बसल्या बसल्या फ्री ऑफ कॉस्ट शिकता आहात की AI automation कसं करायचं आणि तेही आपल्या मातृभाषेमध्ये मराठीमध्ये. मराठीमध्ये AI automation शिकवणारी यूट्यूबवरची आपली पहिली वाहिनी आहे, पहिलं चॅनल आहे आपलं Coding Katta, जे पहिल्यांदा AI वर आपल्याला ऑटोमेशन कसं करायचं मराठीमध्ये मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे आणि छान रिस्पॉन्स मला सगळ्यांचा मिळतोय. मी पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. चला आता आपण प्रॅक्टिकली बघूयात auto responder, email auto responder कशा पद्धतीने क्रिएट करता येऊ शकतो. बघा, आता आपण Make.com या वेबसाईटवर आलेलो आहोत आणि हा तुम्हाला दिसतोय डॅशबोर्ड. तुम्हाला इथे या साईटवर येण्यासाठी म्हणजे हा Make.com platform सुरू करण्यासाठी त्याची लिंक जी आहे ती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही त्या लिंकला क्लिक करा आणि सरळ तुम्ही या ठिकाणी येतात. इथे आल्यानंतर आपल्याला एक नवीन सिनेरिओ या ठिकाणी क्रिएट करायचा आहे. आता आपला सिनेरिओ काय आहे बघा, आपल्याला जर ईमेल आला तर त्याला आपोआप रिस्पॉन्स आपल्याला पाठवायचा आहे. ओके, मग आता ईमेल आला हे आपल्याला कसं कळेल, त्याच्यासाठी आपल्याला इथे Gmail model जे आहे आपलं ते कनेक्ट करायचं आहे. मग इथे प्लस बटनला आपण क्लिक करतो. जे पहिल्यांदा ही व्हिडिओ बघताय त्यांना कदाचित आता हे सिनेरिओ वगैरे काय माहिती नसेल, तर याच्या आधीच्या काही व्हिडिओज मी बनवलेल्या आहेत मेकवरच्या आणि त्यांच्या लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेत, तर तुम्ही त्या लिंकवर जाऊन त्या व्हिडिओ पण बघा, म्हणजे तुम्हाला Make.comची अजून बऱ्यापैकी ओळख होऊन जाईल. तर आता थोडक्यात सांगतो, इथे खूप सारे ॲप्स असतात आणि आपल्याला सगळ्यात पहिलं ॲप जे आपण इथे सिलेक्ट करतो त्याला ट्रिगरिंग ॲप असं म्हणतात, म्हणजे त्या ॲपपासून आपला फ्लो जो आहे तो सुरू होतो. मग आता इथे सगळ्यात पहिला ट्रिगर आपण कुठे करणार आहोत, आपल्याला ईमेल आला की मग आपली सिस्टीम काम करायला लागेल. मग इथे मी Gmail जो आहे तो या ठिकाणी जोडतोय माझा, ठीक आहे, माझा Gmail account मी जोडेल. वॉच ईमेल्स हा पहिली ॲक्टिव्हिटी आहे बघा, म्हणजे जसा ईमेल येईल तसा हा रिस्पॉन्स करेल. आता माझं Gmail account मी या ठिकाणी जोडलेलं आहे ऑलरेडी. आता ते Gmail account कसं जोडायचं याच्यासाठी खूप मोठी प्रोसेस आहे आणि त्याच्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. तुम्ही याच्यानंतरची व्हिडिओ जी बघणार ती त्या संदर्भातली असेल, how to integrate your Gmail account to the Make, मेकला Gmail account कसं जोडायचं, त्याच्यासाठी मग काही सिक्रेट कीज वगैरे आपल्याला क्रिएट कराव्या लागतात, API create करावा लागतो, बरीच बरीच मोठी प्रोसेस आहे. आता मी ती याच्यामध्ये मुद्दाम टाकत नाही आहे, कारण मग हे सोपा टास्क तुम्हाला अवघड वाटायला लागेल, म्हणून मी त्याला सेपरेट ठेवलं. तर Gmail account कसं कॉन्फिगर करायचं याची व्हिडिओ याच्यानंतरची व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ असेल, ती तुम्ही नंतर बघा, म्हणजे तुम्हाला ही प्रोसेस कंटिन्यू कळेल. आता माझं Gmail account मी ऑलरेडी जोडलेलं आहे. इथे फोल्डर चूज करायचं आहे आपल्याला, म्हणजे कुठल्या फोल्डरमध्ये आपले ईमेल येतात. तर जनरली आपल्या इनबॉक्समध्ये ईमेल येतील. मी इथे त्याला इनबॉक्स जोडतो, म्हणजे माझ्या इनबॉक्समध्ये जसा ईमेल येईल तसा हा ट्रिगर सुरू होईल, म्हणजे ही प्रोसेस सुरू होईल. इथे फिल्टर तुम्हाला लावता येतो बघा, या ठिकाणी सिम्पल फिल्टर आहे, एक जीमेल फिल्टर आहे. आपण आता सध्या सिम्पल फिल्टर या ठिकाणी यूज करू. सिम्पल फिल्टरला क्रायटेरिया काय द्यायचा आहे, जर ईमेल अजून रीड केला गेला नसेल, अनरीड ईमेल्स जे असतील त्याच्यासाठी फक्त आपली सिस्टीम काम करेल. म्हणजे आपल्या इनबॉक्समध्ये असे अनरीड ईमेल त्याला दिसले की तो त्याच्यावर वर्क करेल, म्हणजे हा फ्लो जो आहे तो रन होईल. ठीक आहे. आणि मग ईमेल पाठवला एकदा त्याने की मग तो काय करेल, मार्क करून टाकेल त्याला की तो रीड झाला म्हणून. Mark email messages as a read when fetch. मग इथे येस करून टाका, म्हणजे परत त्याच ईमेलसाठी रिप्लाय जाणार नाही. मॅक्झिमम रिझल्ट किती पाहिजे आपल्याला, 1. ठीक आहे. मग आता याला सेव्ह करून घ्यायचं. हे पहिलं मॉडेल आपलं या ठिकाणी क्रिएट झालं. इथे आता फ्रॉम now ऑनला आपण क्लिक करायचं. या ठिकाणी पहिलं मॉडेल आपल्या या ठिकाणी क्रिएट झालेलं आहे. ठीक आहे. आता सेकंड मॉड्यूल आपल्याला इथे काय जोडायचं आहे. आता बघा, ईमेल आला आणि लगेच इमिजिएट रिप्लाय केला तर तो समोरचा व्यक्ती काय विचार करेल की समोर कोणी रिप्लाय करणारा बॉट असेल, म्हणजे बॉट रिप्लाय करतोय, ह्युमनने रिप्लाय केलेला वाटला पाहिजे. याच्यासाठी थोडासा डिले आपल्याला याच्यामध्ये ठेवायचा आहे. मग त्याच्यासाठी काय करायचं बघा, याच्यानंतर एक टूल म्हणून एक मॉडेल आहे, ते तुम्हाला यूज करायचं आहे. इथे सर्च करायचं आहे तुम्हाला टूल्स. इथे टूल्समध्ये जायचं आणि या टूल्समध्ये तुम्हाला थोडासा डिले द्यायचा आहे त्याला. टूल्समध्ये इथे स्लीप नावाची ॲक्टिव्हिटी आहे. स्लीप म्हणजे थोडासा डिले असेल, किती वेळ त्याला डिले द्यायचा ते तुम्ही या ठिकाणी ठरवू शकता. इथे त्याने number of seconds for which the scenario execution will be suspended, किती वेळ त्याला थांबून ठेवायचा आहे आपल्याला. आता हा 1 सेकंद आहे, मी त्याला असं करतो इथे 60 सेकंद म्हणजे 1 मिनिटानंतर रिप्लाय करतो. 1 मिनिटं म्हणजे सफिशियंट टाइम होईल. 1 मिनिटानंतर मग आपली सिस्टीम त्याला रिप्लाय करेल. म्हणजे इथे मी डिले दिला त्याला 60 सेकंदचा, म्हणजे जसा ईमेल येईल तो 60 सेकंद थांबेल पहिले थोडा आणि 60 सेकंद नंतर मग रिप्लाय केला पाहिजे. रिप्लाय पाठवायचं काम कोण करेल, रिप्लाय पाठवायचं काम परत आपला जो जीमेल मॉडेल आहे तोच करेल. मग इथे मी परत आपला जीमेल मॉडेल जो आहे तो मी या ठिकाणी पुन्हा जोडतो. इथे परत लिहायचं आहे आपला जीमेल. ओके, हा जीमेल आपण घेणार आणि आता जीमेलचा कुठला ॲक्टिव्हिटी आपल्याला करायचा आहे, ईमेल पाठवण्याची ॲक्टिव्हिटी म्हणजे सेंड ईमेल. Send email. आता सेंड ईमेलमध्ये इथे पुन्हा माझा जीमेल अकाउंट ऑलरेडी कनेक्टेड आहे म्हणून तो पुढे काही विचारत नाही आहे, इथे तुम्हाला कनेक्ट करावं लागतं. त्याच्यानंतर ज्याला ईमेल रिप्लाय पाठवायचा आहे त्याचा ईमेल ID या ठिकाणी आपल्याला द्यावा लागेल आणि तो ईमेल ID आपल्याला कुठून मिळेल बघा, तो आपल्याला ह्या मॉडेलमधून मिळेल बघा. मग इथे तुम्ही थोडा पुढे गेलात तर या ठिकाणी तुम्हाला सेंडर ईमेल दिसतोय बघा, सेंडरचा ईमेल ID, email address, सेंडरचा email address इथे आपल्याला द्यायचा आहे. ज्याने ईमेल पाठवला होता त्याचा ईमेल ॲड्रेस आपल्याला रिप्लाय म्हणून यूज करायचा आहे. सब्जेक्ट आपण त्याला या ठिकाणी देऊ. इथे सब्जेक्ट आपण देतोय मी आता टेस्ट रिप्लाय म्हणतो त्याला, म्हणजे आपल्याला टेस्टिंग करायचं. तुम्ही प्रॉपर मेसेज इथे देऊ शकतात. मी त्याला इथे सब्जेक्ट देतो टेस्ट रिप्लाय फ्रॉम मेक किंवा माय ऑटोमेशन. ठीक आहे, आपण फक्त टेस्ट रिप्लाय एवढंच ठेवू, बाकी जास्त काही लिहायची गरज नाही. ठीक आहे, म्हणजे आपल्याला याच्याने कळून जाईल की टेस्ट रिप्लाय आहे हा. कंटेंट त्याला आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे काहीतरी. Thanks, तुम्ही एक छान कंटेंट इथे बनवून घेणार रिप्लाय जो तुम्हाला पाठवायचा आहे. मी इथे लिहितो thanks for your interest. Okay, आणि आमचा प्रतिनिधी तुम्हाला लवकरच संपर्क करेल असं मी इथे पुढे टाकतो. Our representative will contact soon. ठीक आहे, तुम्ही प्रॉपर ड्राफ्ट करा ईमेल, आणि जर तुम्हाला ईमेल ड्राफ्ट करता येत नसेल तर इथे सुद्धा आपण ऑटोमॅटिक AI कडून ईमेल ड्राफ्ट करून घेऊ शकतो. ठीक आहे, आता इथे तुम्ही एक छान रिप्लाय जो तुम्हाला द्यायचा आहे तो तुम्ही देणार आणि इथे त्याचं नाव यायला पाहिजे, thanks त्याचं नाव मिस्टर जे काय असेल, इथे थँक्सच्या समोर त्याचं नाव यायला पाहिजे. Thanks इथे कॉमा करून मी त्याचं नाव देतो. त्याचं नाव कुठून येईल बघा या ठिकाणी, जो सेंडर आहे त्याचं नाव आपल्याला या ठिकाणी सेंडरच्या नेममध्ये तुम्हाला दिसेल बघा, सेंडर नेम. ओके, म्हणजे हा पर्सनलाइज ईमेल वाटेल त्याला, म्हणजे ज्याला तुम्ही रिप्लाय पाठवताय त्याचं नाव दिसेल, thanks Mister Nikam for your interest, our representative will contact soon. म्हणजे असा रिप्लाय त्याला मिळाला तर त्याला तो पर्सनलाइज स्पेशली त्याला रिप्लाय पाठवतोय आपण असं त्या ठिकाणी वाटेल. तर आता इथे सेंडरचं नाव दिसेल आणि हा मेसेज जाईल. ठीक आहे, याला सेव्ह करू आपण आणि आपली सिस्टीम जी आहे ती नियर अबाउट तयार आहे, आपला सिनेरिओ रेडी आहे आणि आता याला आपण टेस्ट करून बघू. आता काय, ओके, आता आपण या सिनेरिओला टेस्ट करून बघणार आहोत. जवळपास आपला ऑटोमेशन रेडी आहे. आता मी काय करतो बघा, माझ्या दुसऱ्या एका ईमेल ID वरून मी एक ईमेल पाठवतो आणि त्याला रिप्लाय येतो का हे आपण चेक करणार आहोत. ठीक आहे, इथे मी आता माझं एक ईमेल अकाउंट या ठिकाणी सिलेक्ट करतो आणि याच्या थ्रू मी एक मेसेज या ठिकाणी कंपोज करून पाठवतो. कोणत्या अकाउंटला पाठवायचा, ज्याच्यावर आपण ऑटोमेशन केलं आहे त्याला मी या ठिकाणी मेसेज कंपोज करतो. ते अकाउंट माझं इथे त्याचा ईमेल ID मी टाकतो, सब्जेक्ट देतो या ठिकाणी, सब्जेक्ट देतो इन्क्वायरी अबाउट प्रॉडक्ट असं काहीतरी मी त्याला पाठवतोय. ठीक आहे, मी त्या व्यक्तीला ज्याने ऑटोमेशन केलंय त्याला इन्क्वायरी अबाउट प्रॉडक्ट पाठवतोय आणि इथे काहीतरी मी लिहितो, this is test for auto This is test for auto reply from Make असं काहीतरी मी जस्ट पाठवतो. ठीक आहे, आणि याला सेंड करतो. आता हा ईमेल तिकडे जाईल. बघा, आता ईमेल आला, म्हणजे तो ईमेल आता आला हे कुठे कळेल? ह्या मॉडेलला. मग हा मॉडेल काय करेल? ईमेल आला हे इन्फॉर्म करेल कोणाला? ह्या मॉडेलला. पण त्याच्यामध्ये थोडा डिले ठेवला आहे आपण या ठिकाणी, आणि हा जो डिले आहे तो आपण 1 मिनिटाचा ठेवलेला आहे. म्हणजे ईमेल आल्यानंतर 1 मिनिटानंतर तो याला रिस्पॉन्स करेल. आता मी सिस्टीम रन करतो बघा. आता ईमेल आलेला आहे ऑलरेडी. चेक करायचा असेल तर आपण इथे माझ्या ईमेल अकाउंटमध्ये पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवून देतो. तो जो ईमेल आहे तो आलेला या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो बघा. आता माझं ईमेल अकाउंट इथे ऑलरेडी आहे जोडलेलं. मी माझ्या इनबॉक्समध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो बघा. आत्ता जो मी दुसऱ्या अकाउंटवरून ईमेल पाठवला बघा, हा इन्क्वायरी अबाउट प्रॉडक्ट. ठीक आहे, आता मी हा रीड नाही करत. हा ईमेल आलेला आहे आणि याला हा रिप्लाय पाठवेल. हा ईमेल आता रिप्लाय पाठवेल कोणाला? याला इथे. ठीक आहे, इथे रिप्लाय यायला पाहिजे. चला आता मी रन करतो बघा सिस्टीम, आणि रन केल्यानंतर इथे आता ओके, तो म्हणतो मॉड्यूल is not setup. कुठलं हे मॉड्यूल? ओके, आपण याला 60 सेकंद करून सेव्ह करून घेऊयात. ओके, चला आता मी परत रन करतो आणि इथे सिस्टीम रन होते बघा. आता ईमेल आला, त्याने टूल्सकडे पाठवलाय बघा. आता आपलं सेकंड जे मॉडेल आहे टूल्स, ते बरोबर 1 मिनिटासाठी वेट करेल. 1 मिनिटं डिले दिला आहे आपण त्याला, आणि 1 मिनिटं कंप्लीट झाला की तो या पुढच्या सेकंड मॉडेलला पाठवेल की रिप्लाय पाठव म्हणून. 1 मिनिटानंतर बरोबर रिप्लाय आपल्याला आपल्या अकाउंटला आलेला दिसेल. बघा आता रिप्लाय गेला आणि याने पाठवला देखील. आपण चेक करूयात. इथे एक रिप्लाय आलाय बघा, टेस्ट रिप्लाय या ठिकाणी तुम्हाला दिसतोय बघा. या ईमेलमध्ये तुम्ही जर बघितलं याला ओपन करून तर याच्यामध्ये तुम्हाला एक रिप्लाय आलेला दिसतोय बघा, thanks for sending email to test automation. हे बघा, बघा हा reply, thanks for sending email to test my automation. म्हणजे आता ऑटोमॅटिक रिप्लाय जो आहे तो आपल्याला या ठिकाणी आलेला दिसतोय. तर अशा पद्धतीने आपलं जे ऑटोमेशन आहे ते कंप्लीट वर्क करत आहे. पुन्हा सिनॅरिओ सांगतो बघा, जसा ईमेल आला की याला इन्फॉर्म होईल, हा काय करेल, हा पुढच्या मॉडेलला सांगेल त्याला रिप्लाय पाठव, पण त्याच्यामध्ये थोडा डिले हवा आहे म्हणून आपण हा 1 मिनिटाचा डिले टाकला आहे. टूल्स काय करेल, 1 मिनिटं डिले घेईल आणि मग तो रिप्लाय करायला पाठवेल. तुम्हाला डिले किती ठेवायचा डिपेंड्स ऑन your system. थोडाफार डिले ठेवा मात्र, नाही तर मग रिप्लाय म्हणजे ईमेल आल्याबरोबर रिप्लाय गेला तर समोरच्या व्यक्तीला असं वाटेल की कोणीतरी बॉट रिप्लाय करतोय. आता या ठिकाणी जो रिप्लाय जाईल तो प्रॉपर समोरच्या व्यक्तीला गेला की तो ट्रस्ट बिल्ड होईल आपला त्या ठिकाणी. ओके, तर अशा पद्धतीने ही जी ऑटो रिप्लाय सिस्टीम जी आहे ती आपण या ठिकाणी सक्सेसफुली रन करून बघितली आणि सिम्पल सिनेरिओ आहे. आता याच्यामध्ये फक्त एक गोष्ट महत्वाची आहे, म्हणजे तुम्ही स्वतः जेव्हा करणार त्यावेळेला तुम्हाला अडचण कुठे येईल, तुमचं Gmail account कशा पद्धतीने त्या मेकला जोडायचं. आणि मी तुम्हाला सांगितलंय की ती एक मोठी प्रोसेस आहे आणि त्याच्यासाठी सेपरेट व्हिडिओ मी बनवतोय. आता याच्यानंतर जी व्हिडिओ येईल पुढची ती तुमची त्याच्यावर असेल की तुमचा ईमेल ID जो आहे तो कसा कॉन्फिगर करायचा, म्हणजे मेकला तुम्हाला परमिशन द्यावी लागते की तो तुमच्या ईमेल अकाउंटला हँडल करेल. आणि याच्यासाठी जो API आहे गुगलचा तो क्रिएट करावा लागतो. That is a lengthy process आणि त्याच्यासाठी सेपरेट व्हिडिओ असेल. तर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ जेव्हा तुमच्याकडे येईल त्यावेळेला तुम्हाला ते इमिजिएट नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि पुढची व्हिडिओ मात्र बघा, तरच तुम्हाला ह्या ऑटोमेशनचा फायदा होईल, अदरवाईज मग हे ऑटोमेशन तुम्हाला रन करता येणार नाही. आणि तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि पुन्हा भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.